नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझं नाव उमेश पुनाजी मेस्त्री. मी शिवाजीनगर ठाणा इथे राहतो. मी प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकर नोकरी करतो आणि एच आर या फील्डमध्ये. स्वामी समर्थ उपासना केंद्र डवले नगर ठाणे इथे मी सेवेकरी म्हणून असतो. स्वामी समर्थ उपासना केंद्रामध्ये माझा संपर्क आला दोन हजार चारमध्ये, जेव्हा मी सम उपासना केंद्राच्या समोर आमचा एक क्लास होता, तिथे जायचो. सुरुवातीला मी फक्त स्वामींना नमस्कार करणं बाहेरून आणि स- आपली श्रद्धा आहे म्हणून तिथल्या कार्यक्रम अटेंड करणं ह्यामध्ये मी सहभागी व्हायचो. हळूहळू माझा परिचय विवेक कलंगुटकर यांच्याशी झाला. आम्ही तेव्हा पोलीस भरती करायचो, वेगवेगळ्या भरत्या करायचो. तिथे ते सुद्धा यायचे, ते आम्हाला मार्गदर्शन करायचे. त्यानंतर आमचा संपर्क त्यांच्या थ्रू उतेकर मामांशी आला, जे स्वामी समर्थ उपासना केंद्र डवलेनगर ठाणेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी समर्थ उपासना केंद्र डवलेनगर ठाणे, स्वामी समर्थ भजन मंडळ आणि स्वामी समर्थ पदयात्री सेवा संस्था अशा सेवा संस्था चालतात. त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम सा राबवले जातात वर्षभर. त्यातील आपल्या उपासना केंद्रामध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यानंतर स्वामी सप्ताह असतो, स्वामी सा समर्थ प्रकट दिन असतो. तसेच दा दत्त दत्त जयंतीला आपल्या उपासना केंद्राचा वर्धापन दिन असतो. आता जे नवीन उपासना केंद्र आहे ते दोन हजार सात साली स्थापन केलं गेलं आहे, पुनर्बांधणी करून. त्यामध्ये आता सुंदर अशी स्वामी मूर्तीसुद्धा स्थापना केलेली आहे. स्वामी समर्थ भजन मंडळातर्फे विविध का कार्यक्रमामध्ये आपले कला सा गुण सदस्य सादर करतात. उतेकर मामांचा कधी असा हे नसतं की बा तुला सूर नाही समजत, जो येईल त्याला संधी देणं आणि त्याला पुढे आणणं, त्याला मार्गदर्शन करणं की जेणेकरून त्याची भजनाची आवड अजून वाढेल आणि अजून जा जास्तीत जास्त स सदस्य भजन मंडळामध्ये येतील. आम्ही आम्हाला सांगायला आवडेल की आम्ही मुंबई आणि मुंबईच्या बाहेरसुद्धा भजन सेवा देतो. आणि आमच्या सेवेचा भजन मंडळाचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणत्या मानधनाची अपेक्षा ठेवत नाही. तो कश कुठेही सेवा असते, कशी असू दे, आमचे सदस्य रेडी असतात की बाबा नाही आम्ही अशी व्यवस्था असेल तरच आम्ही येणार असं नाही. आम्ही चार बाय चारच्या खोलीमध्ये दहा जण उभे राहून भजन करू, पण त्या त्या माणसाला भजनाचा आनंद देऊ आणि तिथे भजनाची गोडी वाढवू, असं आमच्या भजन मंडळाचं वैशिष्ट्य आहे. दर महिन्याला आम्ही उपासना केंद्रामध्ये पहिले भजन का करायचं दर गुरुवार, महिन्याच्या पहिल्या गुरुवारी. आता चार महिन्यापूर्वी दर गुरुवारी भजन आणि महाप्रसादाची व्यवस्था भजन मंडळातर्फे व्यवस्था केली जाते. सर्व भजन मंडळातील सदस्य दर गुरुवारी वे ठरलेल्या वेळेत बरोबर आपली दररोजची का कामं आटपून भजन सेवा सा रुजू करतात. त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. भंडाऱ्याचा कार्यक्रम सुद्धा व्यवस्थित पार पाडला जातो. त्यानंतर हा उतेकर मामांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी समर्थ पदयात्री सेवा संस्था चालते. ठाणे ते अक्कलकोट पदयात्रा केली जाते. फेब्रुवारी महिन्याचे पंधरा तारीख ते एकोणतीस तारीखपर्यंत ही पदयात्रा राबवली जाते. पदयात्रेचे अनुभव जेवढे सांगावे तेवढे कमीच आहेत. त्यातलाच मी मला एक तुम्हाला अनुभव सांगायला आवडेल, जो आता दोन हजार चोवीसच्या पदयात्रेमध्ये घडला आहे एक चार दिवसापूर्वी. आमच्या पदयात्रेचं काही सामान, म्हणजे मी पहिल्या दिवशी गेलो नव्हतो, पण नंतर काही काही लोकांना जे सामान पाहिजे होतं ती सामानाची एक पिशवी होती माझ्याकडे सर्व खरेदी केलेली. अनायासाने माझ्या कामाच्या व्यापामध्ये ती पिशवी मी रिक्षामध्ये विसरलो येता येता, आणि मला एक पंधरा मिनिटांनंतर आठवलं, पण तो रिक्षावाला ना माझ्या ओळखीचा होता ना तो आमच्या एरियातला होता. मी जवळजवळ रात्री साडेबारा वाजेपर्यंत त्या रिक्षावाला सर्व रिक्षा स्टँडवर शोधला, सगळे जे ज्यांचे युनियन असतात त्यांना जाऊन भेटलो की बाबा माझी एक रिक्षा राहिली, मला त्याचा नंबर पण माहीत नाही, मला त्याचा चेहरा पण आठवत नाही आणि रिक्षा नक्की कशी होती. पण बोललो ह्या स्टँडवर मी ह्या स्टॉपला या वेळेला उतरलो बसलो आणि बघितलं तर कुठून काही ठाव ठिकाणा लागत नव्हता. रात्री मला झोप येत नव्हती, कारण काही लोकांनी सांगितलं त्याच्यामध्ये काही मौल्यवान वस्तू पण होत्या, काही छोट्या वस्तू होत्या, पण सर्वांचं एवढं सामान तीन दिवस जमा केलेलं सामान इकडे तिकडे जाऊन वेगवेगळ्या भागातून दुका वेगवेगळ्या दुकानातून जमा केलेलं सामान होतं त्यामध्ये. त्या दिवशी झोप नाही लागली. दुसऱ्या दिवशी मला ऑफिस होतं, तिसऱ्या दिवशी आम्हाला पदयात्रेला निघायचं होतं. मी ऑफिसला जाण्यासाठी रिक्षा स्टँडवर आलो, सहज असा उभा होतो खिशात हात घालून. एक असा चमत्कार घडला की त्या रिक्षावाल्याला ना त्याच्या एरियात भाडं मिळेना, म्हणून तोच रिक्षावाला आमच्या स्टँडवर येऊन उभा राहिला. आणि योगायोग असा की मी त्याला विचारायला गेलो की भाऊ तुम्ही कुठच्या रिक्षा स्टँडवरचे आहात, ती माझी या स्टँडवरच्या. तो बोलला दादा तुम्ही काल पिशवी विसरला ना आमच्या रिक्षामध्ये. बोललो हो. बोललो तो तुम्हाला शोधलं मी, पण तुम्ही भेटले नाही कुठे. बोलतो मी या स्टँडचा नाहीये, मला एक तास झाला भाडं नाही म्हणून मी आता इथे आलो सहा सात वाजता तुमच्या स्टँडला. भेटलो त्यांना, ते म्हणाले मी तुमची पिशवी तुमच्या स्टँडवरच्या लोकल रिक्षावाल्याला दिलेली, त्या रिक्षावाल्याचा हा नंबर आहे. मी रिक्षावाल्याचा नंबर घेतला, प्रत्येक युनियनच्या लीडरला सांगितलं की ही रिक्षा आहे ती कोणत्या स्टँड विभागातली आहे ते मला कळवा, माझी पिशवी त्याच्याकडे दिलेली आहे. जवळ दुपारचे बारा वाजले त्या दिवशी, तरी मला काय ठाव ठिकाणा नव्हता. अचानक एक स्वामी सा समर्थ भक्त आहेत आमचे, म्हणजे त्यांचे मित्र आहेत पंकज पाटील म्हणून, त्यांना ती पिशवी भेटली आणि त्यांनी तो मेसेज वाचलेला माझा. त्यांनी स्वतःहून मला संपर्क केला, मला उमेश तुझी पिशवी भेटली. बोल ही कसली पिशवी आहे? बोल पदयात्री मंडळाचं थोडं सामान आहे बोललं त्याच्यात. बोलतो काही हरकत नाही, बोलतो संध्याकाळी आठ वाजता तुला तुझी पिशवी घरी मिळून जाईल. एवढा चमत्कार झाला की मी एवढं माझा आनंद मावत नव्हता की हे मी कसं काय घडलं. त्या रिक्षावाल्याला भाडं न भेटावं तो त्या स्टँडला आहे बाबा, चला मी रिक्षा स्टँडला का जास्त वेळ उभा राहत नाही, एक दहा मिनिटाचं दहा मिनिटात तो त्या त्याच वेळेला बरोबर आला आणि ते मी आलं. ही सगळी स्वामींचीच लीला आहे आणि स्वामींचाच चमत्कार आहे. उतेकर मामांच्या मार्गदर्शकाने आमच्याकडून पदयात्री मंडळ म्हणा किंवा भजन मंडळ म्हणा किंवा उपासना केंद्रामध्ये विविध सेवा घडल्या घडतात आणि त्या अशाच पुढे राहा घडत राहू.
स्वामी समर्थ उपासना केंद्र डवले नगर ठाणे इथे आम्ही तीन वर्षापूर्वी एक उपक्रम चालू केलेला, भजन आणि महाप्रसाद सेवा. महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मंडळाच्या सदस्याकडून जसं आपला काही विशेष दिन असतो, जसं कोणाचा लग्नाचा वाढदिवस वाढदिवस असतो किंवा कोणाचा मुलाचा वाढदिवस, काही विशेष दिन असतं कोणाच्या जयंती, तर आपण पार्टी वगैरे देतो. तर आपण बोललो ह्या नको त्या परंपरे जाण्यामध्ये पेक्षा अन्नदान केलेलं का वाईट. तर उतेकर मामांनी हा सुचवलं की आपण गुरुवारी तो दिवस हे करू, त्या दिवशी भजन सेवा ठेवू आणि अन्नदान करू. तर सुरुवातीला काही मंडळाचे दहा वीस सदस्य आहेत, त्यांनी ही सेवा सुरू केली की प्रत्येक महिन्याला बाबा प्रत्येकाची एक सेवा ठरलेली असेल की आज या माझ्याकडून महाप्रसाद असेल. आता सांगायला आवडेल की पदाधिकारी आणि मंडळाच्या सदस्यांच्या सहभागाने ही जो छोटंसं रोपटं मा मामाने लावलं त्याचा वटवृक्ष होत आहे. आता ही सेवा आता दर गुरुवारी संध्याकाळी आठ वाजता भजन, आठ ते साडेनऊ भजन, त्यानंतर महाप्रसाद ही सेवा केली जाते. महाप्रसादासाठी कोणीही बाहेरून आचारी वगैरे येत नाही. मंडळाचे जेवढे सदस्य आहेत किंवा उपासना केंद्राचे सदस्य आहेत यावर आणि जे स्वामी सेवक आहेत ते स्वतः तिथे जमतात, स्वतः जबाबदारी स्वीकारतात आणि दोनशे ते कधी कधी पाचशे लोकांना, काही विशेष दिन असेल किंवा दत्त जयंती आली किंवा काही विशेष दिन, चंपाषष्ठी आहे किंवा पालखी सोहळा आहे, तर त्यानिमित्ताने जास्त भाविक येणार असतील तर पाचशे लोकांपर्यंत जेवण स्वतः स्वामी सेवक बनवतात. सामान आणण्यापासून ते जेवण तिथे बनवण्यापासून, सर्व महाप्रसाद रेडी करण्यापासून, महाप्रसाद वाढण्यापासून, महाप्रसाद वाढल्यानंतर जे काही भा भांडी धुणं आहे, सगळं सर्व सेवा ही स्वामी सेवकांकडून केली जाते. त्यासाठी ना कोणाला अनुदान असतं ना काही, ही पर्व फक्त स्वामी सेवा आहे आणि स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज ही सर्व सेवकांकडून करून घेतात. आणि दिवसेंदिवस या सेवेमध्ये वा वाढ होत आहे, कारण हे छोटेसे एक दहा पंधरा लोकांनी ठरवलेली एक सेवा होती. उतेकर मामांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं, पण आता जवळजवळ त्याच्यामध्ये पाचशेच्या वरती लोक सहभागी आहेत. रोज माणसं विचारतो की मला कधी सेवा मिळेल ह्या प्रकारची, कारण ही कसं आहे, कोणाला पार्टी करणं हे करणं ह्या वाईट मार्गापेक्षा एक आपली परंपरा चालली आहे. अन्नदान करा, ज्याला भुकेलेला अन्न मिळेल आणि तुमच्या हातून पुण्य घडत राहील, असं मामांचं म्हणणं आहे. त्यामुळे सर्व स्वा जे सेवक आहेत, स्वामी सेवक आहेत, ते वेळेवर जमतात, स्वतःहून सर्व करतात, कोणाला काही सांगायची गरज नाही पडत. एक जण नसेल तर त्या जागी दुसरा जण लगेच रेडी तयार असतो की बाबा हो मी आहे, तू नशील तर मी आहे, मी ही सेवा पुढे चालवेन. स्वामी समर्थ महाराज ही आमच्याकडून सेवा करून घेतात, त्यापासून आम्हाला खूप आनंद आहे आणि ही सेवा उत्तरोत्तर अशीच वाढत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.